रामकृष्ण हरी मंडळी, तर आज आपण बासर येथे सरस्वती मातेचं दर्शन करण्याकरिता आलेलो आहोत. तर तुम्हाला मी गोदावरी काठी सरस्वती मातेची मूर्ती आहे आणि सर्व काही बासरची माहिती मी आजच्या या ब्लॉग व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आमच्या व्हिडिओवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज आमच्या व्हिडिओला सुरूपासून अंतपासून पहा. तुम्हाला इथे फिरण्याकरिता कोणकोणते बेस्ट पर्यटन स्थळ आहे ते सर्व काही आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम मित्रांनो, आम्ही आज नांदेडच्या रेल्वे स्टेशनला आलेलो आहे. रेल्वे स्टेशनला आल्यानंतर इथून आम्ही 45 रुपयाचे तिकीट काढलेलं आहे बासरचं. आणि तुम्हाला मी आज नांदेडचं रेल्वे स्टेशन दाखवत आहे, कशा मस्त प्रकारे आहे आमची रेल्वे येऊ असतो. मित्रांनो, हे नांदेडचं रेल्वे स्टेशन आले आहे. तर आमची ट्रेन आलेली आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तर या ट्रेननं आम्ही बासरला आज जाणार आहोत. तर आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहे आणि बसल्यानंतर मी तुमच्यासाठी जर्नीची शूटिंग करत आहे. तर आम्ही आता बासरला पोहोचलो. तर बासरला पोहोचल्यानंतर बासरच्या पण स्टेशनची मी तुमच्यासाठी थोडी शूटिंग केलेली आहे. आणि इथून आम्ही गोदावरी नदी काठेकडे आलेलो आहोत. सरस्वती मातेची मूर्ती गोदावरी नदीच्या काठी आहे आणि इथलं तुम्हाला मी मार्केट देखील शूट करून दाखवित आहे. तिथे तुम्हाला खाण्यापिण्याची सर्व काही उत्तम सोय मिळेल. तर एका दिवसासाठी तुम्हाला जायचं असेल तर बासरला तुम्ही येऊ शकता. आणि ही मूर्ती सरस्वती मातेची ओपनली गोदावरी नदीकाठी ठेवलेली आहे. तर किती छान प्रकारे मूर्ती दिसत आली मित्रांनो. आणि गोदावरी नदीकाठी इथे महादेवाची पिंड आणि नंदी वगैरे आहेत, याची पण शूटिंग केली आहे. आणि मी गोदावरी नदीची शूटिंग तुमच्यासाठी करून टाकत आहे मित्रांनो. तुम्हाला गोदावरी नदीला पाणी खूपच आहे, मधामध्ये जाण्यासाठी एंट्री नाही, कारण की मी मध्ये जाऊन तुम्हाला शूटिंग करून दाखवली असती. इथे आंघोळ करण्याकरिता खूप भाविकांची गर्दी होत आहे. आम्ही इथे पाय वगैरे धुतले आणि मंदिराच्या दिशेकडे निघालो मित्रांनो. पाय धुवून झाल्यानंतर मी तुमच्यासाठी मंदिरापाशी आम्ही आलेलो आहोत आणि मंदिरापासला मार्केटची मी तुम्हाला शूटिंग करून दाखवत आहे, कारण की इथे तुम्हाला पेना वह्या वगैरे घेण्याकरिता आणि खाण्याकरिता खूपच मस्त प्रकारे सोय आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथून वही पेन घेऊन गेल्यानंतर तुम्हाला खूपच मस्त प्रकारे विद्या येते असं मान्यता आहे. तर सर्वप्रथम चला मित्रांनो, आपण दर्शनाकडे जाऊ. तर दर्शनाची शूटिंग मी तुम्हाला करून दाखवत आहे. आम्ही बारीकडल्या दिशेने चालत आहोत. इथे पण जाताना दुकानं वगैरे आहेत. तर मित्रांनो, मंदिराची मी तुम्हाला शूटिंग करून दाखवत आहे, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. आणि इथं गार्डन तुम्हाला फिरण्याकरिता किती मस्त प्रकारे आहे हे व्हिडिओला मधून तुम्हाला दिसतच असेलच. तर चला मग बारीमध्ये आता आपण जाऊ. तर बारीमधली पण मी तुमच्यासाठी शूटिंग केलेली आहे लपून छपून, कारण की मधामध्ये कॅमेरा नेण्यासाठी एंट्री नाही मित्रांनो. तिथून सुद्धा मी तुमच्यासाठी मंदिराची शूटिंग केली आहे आणि इथून आम्ही मेन मूर्तीकडे आलेलो आहोत. तर मित्रांनो पाहू शकता मंदिरामध्ये सुद्धा मी शूटिंग करत आहे आणि मंदिरामध्ये तुम्ही पाहू शकता इथं सर्व काही लहान लेकरांना शिकित आहेत, तिथं त्यांच्या हाताने अक्षरं देखील रेखाटत आहेत. तर इथून आता बारीच्या दिशेने आम्ही चाललो आहोत.
मधामध्ये शूटिंग करण्याची मनाई होती, त्याकरिता मधली शूटिंग मी घेऊ शकलो नाही मित्रांनो. तर पूर्णतः आजूबाजूच्या परिसराची आणि मंदिराची तुम्हाला शूटिंग करून दाखवतो. तर मित्रांनो, एका दिवसासाठी तुम्हाला बासरला जायचं असेल तर खूपच मस्त प्रकारे तुम्ही टूर आहे, जाऊन पाहू शकता. तर हे मंदिराच्या बाहेर आम्ही दर्शन करून आलो होतो आणि तिथली शूटिंग मी तुमच्यासाठी घेतलेली आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता मंदिर किती भारी प्रकारे सरस्वती मातेचं आहे. इथे आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला विद्या खूपच वाढते तुमच्या मनातली तुम्हाला. आणि इथून तुम्ही फिरण्याकरिता वरी पहाडावर जाऊ शकता. इथे मोठमोठाले दगड वगैरे आहेत. तर चला तर मग आपण या दगडांकडे जाऊ. त्यांची जायची ही वाट आहे. मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर तुम्ही या दगडाकडे जाऊ शकता. आणि इथं मित्रांनो एका दगडाच्या मधामध्ये गुहेमध्ये देव आहे सरस्वती माता. तर तिथं जाण्याकरिता हा रस्ता किती डेंजर आहे तुम्ही पाहू शकता, कारण जाण्या आणि येण्याचा एकच वाट आहे आणि खूपच याच्यात लवून तुम्हाला झोपून रांगून जावं लागेल, कारण की खूपच जागा कमी आहे तिथं मधामध्ये. इथे काही 4-5 मुलं होते मधामध्ये, रेंगाटच चालत आहे, तुम्हाला तुम्ही दिसू शकता, कारण इथं उभं सुद्धा टाका येत नाही, बसून जावं लागेल आणि रेंगतच बाहेर यावं लागेल तुम्हाला. तर इथली दर्शन घेतल्यानंतर मित्रांनो आम्ही रेंगत रेंगत बाहेर निघालो कसं बसं, कारण मधामध्ये खूपच भीती वाटत होती, कारण की खूपच कमी जागा होती त्याकरिता बरं. तर मित्रांनो इथून मी दगडावरती चढलो आणि दगडावरून तुमच्यासाठी शूटिंग करण्याकरिता वरी आलो आणि तुम्हाला पूर्णतः शूटिंग करून दाखवत आहे. ही बासरची शूटिंग करून दाखवत आहे मित्रांनो, पूर्ण किती भारी आहे. इथून गोदावरी नदी दिसत होती, परंतु तुम्हाला आता मोबाईलमधून दिसणार नाही, कारण की खूपच मस्त प्रकारे व्ह्यू डोळ्याने बघायला येतो तेवढा मोबाईलमध्ये दिसणार नाही मित्रांनो. ते एक वेळेस येऊन तुम्ही इथून पाहू शकता किती मोठमोठाले दगड आहेत. मुलं मुली या दगडावरती येऊन बसत होतेच. तर किती अप्रतिम प्रकारे हा जबरदस्त शूटिंग आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथून आता आम्ही दगडावरून फिरून पुन्हा मध्ये आलेलो आहोत आणि तुम्हाला इथला मार्केट मी दाखवत आहे. तुम्हाला इथं साडी वगैरे घ्यायची असेल तर इथं घेऊ शकता. सरस्वती मातेची नेसलेली साडी आहे मित्रांनो, खूप स्वस्तामध्ये मिळते आणि मंदिराची मी शूटिंग घेतलेली आहे. तर येऊन तुम्हाला साडीचं पाहिजे असेल तर तुम्ही इथं नक्की परचेस करू शकता. तर मित्रांनो मंदिराची शूटिंग झालेली आहे आणि इथे लहान लहान लेकरांना खूपच मस्त प्रकारे सरस्वती मातेचे ड्रेसिंग करून इथे शाळेतल्या विद्यार्थ्यांना आणले आहे, त्याची पण मी शूटिंग केली आहे मित्रांनो तुमच्याकरिता. आणि तुम्ही पाहू शकता इथलं गार्डनची देखील थोडीफार मी शूटिंग केलेली आहे. तुम्ही येऊन हे गार्डन पाहू शकता तुमच्या डोळ्यांनी. तर गार्डन शूटिंग करता करता मला इथे माकडं वगैरे मस्त प्रकारे खेळू लागली, त्याकरता मी थोडीफार माकडांची देखील शूटिंग घेतलेली आहे. आशा करतो तुम्हाला हे नक्की आवडेल माझी शूटिंग. आणि इथून मित्रांनो मंदिरापासून जवळच सरस्वती माता तुम्हाला दिसत असेल, वरी पहाडावरती देखील आहे. थोडीफार मी शूटिंग करून दाखवायचा तुम्हाला प्रयत्न करत आहे. आणि पूर्ण तुम्ही पाहू शकता किती मस्त प्रकारे गार्डन वगैरे आहे. इथे तुम्हाला फोटोशूट करायचा असेल तर खूप मस्त प्रकारे तुमच्या फोटो वगैरे निघतात.
आणि माळावरती त्या दगडांपाशी देखील सरस्वती मातेची मूर्ती तिथे ठेवली गेली आहे मित्रांनो. ती खूप लांब होती, तुम्हाला झूम करून दाखवली आणि मोबाईलमधून येत नव्हती, त्याकरता दाखवत नाही. तर लहान लेकरांना मित्रांनो सरस्वती मातेचं गेटअप करून शाळेमध्ये लेकरांना आणलेलं आहे इथे दर्शन करण्याकरता आणि त्यांना मी विचारून त्याची परमिशन घेऊनच हा मी व्हिडिओ शूट करत आहे. तर मी त्यांच्या मॅडमला विचारलं, मॅडम मी शूटिंग करू का? त्यांनी करण्यासाठी मला सांगितली आणि मी ते करत आहे तुमच्याकरिता. तर किती मस्त प्रकारे यांनी गेटअप घेतलेला आहे मित्रांनो, तुम्हाला दिसतच असेल. तसं इथं सर्व दर्शन घेतल्यानंतर मित्रांनो इथं सरस्वती मातेची मूर्ती ठेवलेली आहे, त्याचं पण दर्शन घेतलं. आणि इथं लेकरांची शूटिंग करण्याकरिता मी खूपच एक्सायटेड होतो आणि त्यांनी पण मस्त प्रकारे पुढे चालून पोज दिल्या आणि त्यांची पण मी शूटिंग केलेली आहे. तुम्हाला हे बार बार व्ह्यू असा बघायला नाही मिळणार, कारण की आजच त्यांचा स्पेशल डे होता आणि म्हणून ही लेकरं सरस्वती मातेच्या गेटअपमध्ये आले होते. रोज तुम्हाला असं नाही पाहायला मिळणार, तर हे फक्त माझ्या व्हिडिओमध्येच पाहायला मिळालं. असे अनमोल क्षण मी कॅमेरामध्ये माझ्या कैद केले आणि इथून आम्ही गावाकडल्या वाटेला पुन्हा रेल्वे स्टेशनकडे आलेलो आहोत, बासर रेल्वे स्टेशनला. तर मित्रांनो ही बासर रेल्वे स्टेशनची शूटिंग, रेल्वे आमची निघाली नव्हती, त्याकरिता मी टाईम होता, त्याकरिता पूर्णतः बासर रेल्वे स्टेशनची शूटिंग करून मी तुमच्यासाठी टाकली आहे, कारण की रेल्वे येण्यासाठी बराच टाईम उपलब्ध होता. त्याकरिता अशी मला आठवलं की चला तर मग आता आपण काय करायचं, तर तुमच्यासाठी मग शूटिंग करायची अशा विचार आला आणि म्हणून मग मी शूटिंग करण्याच्या मागे लागलो. तर मित्रांनो आशा करतो तुम्हाला आजचा हा माझा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडला असेल. जर मित्रांनो आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की पुढच्या कुठं जायचं, तुम्हाला कोण्या देवस्थान जायचं, त्याची शूटिंग पाहिजे ते सांगा, मी तुमच्यासाठी नक्की ब्लॉग व्हिडिओ शूट करून घेऊन येईल. तर आशा करतो मित्रांनो, बाय, भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये.